मित्रांनो, एकदा कल्पना करा, तुमच्याजवळ जगातील सगळ्या सुखसोयी आहेत. महागड्या गाड्या, बंगले, पैसा, प्रसिद्धी, सगळं काही. पण तरी मनाच्या आत कुठेतरी एक अदृश्य पोकळी आहे. जणू काहीतरी हरवलंय, एक न सांगता येणारं दुःख. हा किस्सा आहे विवानचा, एका अतिश्रीमंत व्यापाऱ्याचा एकुलता एक मुलगा, मनोहर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा भावी वारस. जग त्याच्या पायाशी होतं, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर खरा आनंद कधीच दिसला नाही. विवान रात्री आपल्या आलिशान पेंटहाऊसमध्ये उभा राहून शहरातील दिव्यांकडे पाहायचा आणि स्वतःला विचारायचा, हा इतका मोठा उद्योगधंदा, इतकी संपत्ती, यामागे कुठंतरी कोणाचे अश्रू तर नाहीत ना? त्याला वारंवार एक विचित्र अपराधीपणा जाणवायचा, जणू हा सगळा डामडाऊल एका गूढ सावलीवर उभा आहे. त्याचे वडील श्री मनोहरलाल मोठे उद्योगपती, पण मुलाच्या दुःखासमोर हतबल. त्यांनी विवानला नवीन स्पोर्ट्स कार दिली, परदेशात यॉट पार्टी केली, पण विवानच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलंच नाही. एक पहाट विवानने ठामपणे सांगितलं, बाबा, मला हे सगळं नकोय. मला फक्त शांत झोप हवी आहे आणि मनापासूनचं हसू. मला हे समजून घ्यायचंय की आपला पैसा, आपला व्यवसाय खऱ्या अर्थाने नीट आहे का? मनोहरलाल पहिल्यांदाच शांत झाले. त्यांच्या डोळ्यात एक क्षणिक भीती चमकून गेली, पण लगेचच त्यांनी ती लपवली. त्यांनी विवानला एका प्रवासावर नेण्याचा निर्णय घेतला. ते एका जुन्या गावात पोहोचले. हे गाव मनोहरलाल यांच्या पहिल्या फॅक्टरीच्या जागेजवळचं होतं. चौकात गाडी थांबली. विवानने पाहिलं, एक म्हातारा माणूस, काका. फाटके कपडे, समोर लाकडी पेटी, त्यात काही जुनी खेळणी आणि थोडीशी मिठाई. पण त्याच्या चेहऱ्यावर एक तेज, एक निर्मळ आनंद. विवान जवळ गेला आणि विचारलं, काका, तुमच्याकडे काहीच नाही तरी तुम्ही एवढे आनंदी कसे? म्हातारा माणूस गोड हसला. बाळा, माझ्याकडे संपत्ती नाही, पण समाधान आहे. मी माझं आयुष्य स्वीकारलंय. दररोज देवाचे आभार मानतो, मुलांना हसवतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघतो. तीच माझी खरी कमाई. विवाननं सहज विचारलं, काका, तुम्ही इथे खूप वर्षांपासून आहात का? मनोहर ग्रुपची पहिली फॅक्टरी तुम्हाला आठवत आहे? म्हातारा माणूस एकदम शांत झाला. त्याच्या चेहऱ्यावरील हास्य मावळले आणि डोळ्यात एक खोल वेदना दिसली. त्यानं हळूच मान वर केली आणि विवानकडे पाहत म्हणाला, बाळा, ती फॅक्टरी मला चांगली आठवते, कारण मीच तो भागीदार होतो ज्याच्या लहानशा जमिनीवर आणि कष्टावर मनोहरलाल यांनी पहिला दगड ठेवला होता. पण मी आज इथे खेळणी विकतोय आणि ते जगात नाव कमवत आहेत. विवानच्या डोक्यात जणू बॉम्ब फुटला. त्यानं घाईघाईत विचारलं, म्हणजे काय? म्हातारा काका शांतपणे सांगू लागला, मनोहरलाल आणि मी जुने मित्र. मी गरीब होतो, पण माझी जागा मोक्याची होती. त्यांनी मला मोठ्या फायद्याचं स्वप्न दाखवलं, भागीदारीचं आश्वासन दिलं. त्यांनी कागदपत्र बनवली, पण त्या रात्री दारूच्या नशेत माझी सही एका साध्या जमीन विक्रीच्या करारावर घेतली. त्यांनी मला काही पैसे दिले आणि दुसऱ्याच दिवशी माझा संपर्क तोडला. माझं गाव, माझं घर, सारं काही गेलं. त्यांच्या पहिल्या नफ्याचा आधार माझा विश्वासघात होता. विवानच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला आठवलं, तो अपराधीपणा जो त्याला सतत जाणवायचा, तो या सत्याची सावली होती. म्हातारा काका पुढे म्हणाला, मी काही काळ चिडलो, द्वेष केला, पण त्यानं माझं मन विषारी झालं. मग मी ठरवलं, आनंद विकत मिळत नाही, तो निर्माण करावा लागतो. मी हे फाटलेले कपडे स्वीकारले, भूतकाळ विसरलो आणि मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू विकत घेणं सुरू केलं. मला माझ्या साध्या चटईवर गोड झोप लागते, कारण माझ्या मनात आता चिंता नाही आणि कोणाविषयीचा द्वेषही नाही. मी आता शांत आहे. विवानची नजर आता पैशानं विकत घेतलेल्या वस्तूवरून विश्वास गमावलेल्या म्हाताऱ्याच्या निर्मळ समाधानाकडे वळली. त्याला जाणवलं, खरा आनंद बाहेर नाही, तो शारीरिक आणि आत्मिक शुद्धतेत आहे. विवाननं त्याच क्षणी एक निर्णय घेतला. त्यानं वडिलांना फोन केला आणि स्पष्ट सांगितलं, बाबा, मला या ग्रुपचा वारस व्हायचंय, पण न्यायाच्या आणि समाधानाच्या आधारावर. तुम्ही चूक केलीत, आता मला ती सुधारायची आहे. त्यानं म्हाताऱ्या काकांची भागीदारी कायदेशीररित्या परत मिळवून दिली. काकांनी ती रक्कम समाजातील गरीब मुलांच्या शिक्षणासाठी दान केली. त्या दिवसानंतर विवानचं आयुष्य बदललं. त्यानं वडिलांच्या व्यवसायात मदत सुरू केली, पण त्याचबरोबर सामाजिक न्याय आणि समाजावर अन्याय होणार नाही याची विशेष काळजी घेतली. त्यानं स्वतःचा वेळ आणि पैसा दुसऱ्यांच्या आनंदासाठी खर्च केला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून त्याला खरी शांत झोप लागली. आता विवानला समजलं होतं की खरा आनंद वाटण्यात आणि घडलेल्या चुकीची भरपाई करण्यात आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, सर्वात मोठी श्रीमंती म्हणजे मनाचं समाधान, पण त्याहून मोठी श्रीमंती म्हणजे आपल्या संपत्तीच्या मुळाशी कोणतेही पाप किंवा अन्याय नसणं. विवानने म्हाताऱ्या काकांशी झालेला संवाद फोनवर सांगितल्यावर मनोहरलाल यांचा चेहरा भीतीनं आणि अपराधीपणानं फिका पडला. ते लगेच गावात परत आले. रात्री विवान आणि मनोहरलाल त्यांच्या पेंटहाऊसमध्ये समोरासमोर उभे होते. वातावरण तणावपूर्ण होतं. विवान म्हणाला, बाबा, मला संपत्ती नकोय, पण मला तुमच्या कामाची शुद्धता हवीय. त्या रात्री तुम्ही काकांचा विश्वासघात केलात. माझा आनंद कशावर उभा आहे? एका दुसऱ्यांच्या दुःखावर?
ह्यामुळे मला शांत झोप लागत नव्हती. मनोहरलालच्या डोळ्यात पाणी आले. ते म्हणाले, विवान, हो, मी चूक केली. तेव्हा मी तरुण आणि महत्वाकांक्षी होतो. मला मोठे व्हायचे होते, काहीही करून. पण ती चूक, त्या रात्रीची ती सही माझ्या मनात सतत टोचत राहिली. म्हणूनच मी तुझ्यासाठी सगळं काही तयार ठेवलं, जेणेकरून तुला कसलीच कमतरता भासू नये. मला वाटलं पैसाही पोकळी भरेल. पैसा नाही बाबा, प्रेम आणि प्रामाणिकपणा ती पोकळी भरू शकतो. आपण आज ही चूक सुधारूया. काकांना त्यांचा हक्क परत देऊया.
मनोहरलाल यांनी डोळे मिटले आणि दीर्घश्वास घेतला. त्यांनी आपला अहंकार आणि भूतकाळातील चूक स्वीकारली. ठीक आहे विवान, मी तयार आहे. पण आता तू माझा मुलगा म्हणून नाही, तर माझ्या कंपनीचा नैतिक वारस म्हणून काम करशील. मनोहरलाल यांनी लगेच म्हातारे काका, त्यांच्या कायदेशीर वकिलांसमोर आणि विवानसमोर त्यांच्या पूर्वीच्या भागीदारीची संपूर्ण रक्कम आणि त्यावरील योग्य व्याज, म्हणजे आजच्या किमतीनुसार, परत केले. काकांनी आनंदाने ती रक्कम ग्रामोत्थान ट्रस्टला दान केली. आता मनोहर ग्रुपमध्ये मोठी उलथापालथ झाली. विवानने आग्रह धरला आणि मनोहर ग्रुपमध्ये एक एथिक्स अँड सोशल ऑडिटिंग समिती, म्हणजे Ethical and Social Auditing Committee स्थापन केली. या समितीचे काम होते की कंपनीचा कोणताही नवीन प्रकल्प सुरू करण्यापूर्वी त्याचा समाजावर किंवा पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होणार नाही हे तपासणे. विवानने सगळ्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्याने स्पष्ट केले की कंपनीचा नफा महत्त्वाचा आहे, पण माणुसकी आणि नीतिमत्ता त्याहून जास्त महत्त्वाची आहे. यामुळे कंपनीत एक सकारात्मक आणि विश्वासपूर्ण वातावरण निर्माण झाले. मनोहर लाल यांनी स्वतःच्या चुकीची जबाबदारी स्वीकारत कंपनीच्या दैनंदिन कामातून माघार घेतली. त्यांनी एक मनोहरलाल फाउंडेशन सुरू केले, ज्यातून ते त्यांच्या जुन्या फॅक्टरीमुळे विस्थापित झालेल्या गरीब कुटुंबांना मदत करू लागले. काही वर्षांनंतर विवान आता मनोहर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा अधिकृत सीईओ होता, पण तो आता पहिल्यासारखा नव्हता. तो दररोज गरिबी असलेल्या भागांमध्ये जाऊन लोकांसाठी काम करत असे. त्याच्या कंपनीच्या नफ्याचा मोठा भाग ग्रामोत्थान ट्रस्टमध्ये जात असे. एका रात्री विवान आपल्या साध्या पण शांत बेडरूममध्ये झोपला होता. त्याने आपल्या कामाच्या ठिकाणी एका गरीब कुटुंबासाठी बनवलेल्या शाळेचे फोटो पाहिले. त्या क्षणी त्याला जाणवलं, जगातल्या सर्वात महागड्या गादीपेक्षा माझ्या साध्या पलंगावर मला आज जी गोड झोप लागते, ती या समाधानाने विकत घेतली आहे. ज्या पोकळीचा अनुभव मला येत होता, ती पैशाने नाही, तर प्रायश्चित्त करून आणि दुसऱ्यांना आनंद वाटून भरली आहे. मनोहर लाल यांनी विवानच्या खांद्यावर हात ठेवला आणि अभिमानाने म्हणाले, तू माझ्या व्यवसायाचा नाही, तर माझ्या आयुष्याचा खरा वारस आहेस. तर मित्रांनो, विवानला शेवटी त्या म्हाताऱ्या काकांच्या निष्पाप समाधानातून आणि वडिलांच्या प्रायश्चित्तातून एक गोष्ट कळाली.
खरा आनंद वाटण्यात आहे. आजचा प्रश्न हा नाहीये की तुमच्या बँक खात्यात किती पैसा आहे, प्रश्न हा आहे की तुमच्या मनात किती समाधान आहे. लक्षात ठेवा, आपली सर्वात मोठी श्रीमंती म्हणजे नीतीने मिळवलेला पैसा आणि त्यातून मिळणारी मनाची शांती. आपण केलेल्या एका चांगल्या कामामुळे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर उमटणारे हसू हीच आपली खरी कमाई आहे. तर मित्रांनो, ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी तुमचा विकी नेहमीच प्रयत्न करत राहीन. तुम्ही जर पहिल्यांदाच vikky katha चॅनलवर आला असाल तर अशाच माणुसकीच्या, विचार करायला लावणाऱ्या आणि जीवनाला दिशा देणाऱ्या कथा ऐकण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन कथा तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि हो, जर तुम्हाला जीवनातील छोटे पण महत्त्वाचे धडे फक्त एका मिनिटात शिकायचे असतील तर आमच्या शॉर्ट्सना नक्की भेट द्या. माझ्या चॅनलवर तुम्हाला अनेक प्रेरणादायक शॉर्ट्स मिळतील. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला नक्की पाठवा, ज्यांना ही समाधानाची गोष्ट ऐकणे गरजेचे आहे. पुन्हा भेटूया एका नवीन आणि सुंदर कथेसह. तोपर्यंत आनंदी रहा, इतरांना आनंद वाटा आणि तुमचं मन समाधानाने श्रीमंत ठेवा. मी तुमचा दोस्त विकी. धन्यवाद.